नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही आलो आहोत गावाला मेवणी सुट्टीमध्ये. हे बघा आमच्या घराच्या मागचा परिसर, मोठी मोठी झाडं आहेत, खूप मोठी मोठी झाडं आहेत. आम्ही जातो होतो आमच्या परसावामध्ये. हरुष हा आमचा हिरो, महिना झाला गावाला आलाय. त्याचा कलर बघा थोडं चेंज झाला आहे. हरुष, अजून किती दिवस राहणार आहेस तू इथे मुंबईला?
मुंबईला
हां, की गावाला?
मी गावाला जाणार.
गावाला राहणार आहे. हे आमचे फलटण गावचे लग्नाच्या लग्नाचे टायमिंग आहे, पार्टी चालली तिकडे. हे परसाव, आम्ही याला परसाव बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. हे आमचं परसाव. हे बघा, हे आतमध्ये हिला खोप. पावसाळ्यामध्ये अशी लाकडं भरून ठेवली जातात आमच्याकडे. पावसाच्या चार महिन्यांची तयारी. हे काही झाडं आहेत छोटे मोठे आतमध्ये. हे चिकूचं झाड मोठं आहे भरपूर, पण चिकू खायला भेटत नाही. माकडं काय एक पण चिकू ठेवत नाही वरती. आणि हा इथे पुढे पेरूचं झाड आहे, थोडा मागे आहे, दिसत नाही एवढा. हे लहानपणी पप्पाने लावलेले होते सगळे.
काका तो बघा
आणि हा शेवगा झाड तुटला आहे थोडं, मोठा होता भरपूर हा. मध्यान चक्रीवादळ आलं त्याच्यामध्ये एक साईड पूर्ण तुटली त्याची. हे नारळाची झाडं लावलेत.
किती झाले ते?
चिकूला चिकू भरपूर आलेत. आता मोठे कधी होईल त्याच्यावरती, आम्हाला तर खायला भेटणार नाही. आम्ही आता दोन तीन दिवसात मुंबईला जाऊ. आहेत खूप आहेत, आईला जमत नाही ना काढायला एकटीला.
काकी,
आजोबांचा हा व्हिडिओ काढ, म्हणजे मला पण हे टाकायला
आणि तिकडे
हे आमची शेवटची पिढी बघा,
जवळ.
आणि तिकडे मॅच चालू आहे.
कुंपणीचं काम करताना.
हा का?
आजोबा बरे आहेत ना? बरे आहेत ना? काय कुंपण घालताय? कुंपण घालताय? कुंपणीचं काम चालू आहे त्यांचं.
हात लावायला सांग तेव्हा कोणाला. दुपारी
आम्ही आजोबा दुपारी आलो.
तुला हात लावा सांगते पाठीमागे.
कुंपण घालताय? ही शेवटची पिढी. ह्याच्यानंतर कोणाला काय जमेल की माहीत नाही काम करायला.
तिकडे मॅच चालू आहेत त्या
इकडे आमच्यात आज मॅचेस चालू आहेत, अंडर नाईन्टीन.
हाय
हे कुठे जायचं आपण? कुठे जायचं? ते आंबा आले बघ समोरून. हे बघा, ह्या साईडने सगळ्यांची परसाव वगैरे आहेत, खोप,
आमचं नको काढू. हो आता नको काढू, तू पुढे चल. आंबा धरला बघ.
आंब्याचं झाड, रावळे आहे. आज धरले थोडे थोडे आंबेवरती त्याच्यावरती. हे बघा, दिसतात तुम्हाला इथून आहेत. इथे पुढे गाव आहे धनगर लोकांचा, दहा ते बारा किलोमीटर पुढे असेल. इकडे एकच गाव आहे, शेवट गाव, त्याच्या पुढे गाडी जात नाही. तुमचा साहेब पडला.
तिकडे मेन गेट असेल तिकडे, आणि तिकडे एक विहीर आहे
इथे पुढे करवंद भेटतात ना अरू? ह्या आतमध्ये इकडे मिळतात बघ. इकडे आतमध्ये झाड आहेत इकडे करवंदांचे.
आणि तिकडे विहीर पण आहे आणि तिकडे विहीर आहे, त्याच्यामध्ये खोल आहे.
हे आंब्यांचे झाडं आता येतात की एवढे माहिती आहे, पण पहिले भरपूर यायचे. हे मोठे मोठे झाड आहेत.
करवंद.
हा आलू आलूचं झाड आहे. आमच्याकडे आलू बोलतो, एक थोडाफार चिकूसारखा असतो.
आळू बघू तुझ्या घरच्या बघू तू.
गाडी येते.
अरे साईडने चाल.
अरे साईडला ये.
बघ बघ, खाली बघून चाल, खाली बघून चाल. लागला ना?
जे रोडचं काम चालू आहे बघा, रोड रुंदीचं काम चालू आहे.
हा आमचा गवारी गुरांचा. आता गावाला राहणार आहे स्थायिक. अरे मुंबई सोडली ना तू,
इथून ना, इथून की पुढून?
कायमचं गावी राहणार तू आता. इथून जायचं पुढे.
अरे इथून
अरे इकडे ये, हळूहळू काट्यात आतमध्ये. हे बघा, ह्याला इथे आम्ही ह्या बोंडीचा माळ बोलतो.
साहेब स्टॉप करू शकत.
हे बोलले बोंडीचं झाड, बोंडाचे झाड असायचे.
अरे करवंद कुठे आहेत?
हं?
करवंद
इथे असेल बघ करवंद,
घे
ते पुढे पुढे आहे तिथे.
तिथे नाही, तिकडे पुढे मेन गेट आहे तिकडे. आधी इकडे नाही का
इथे आमचे कलमांचे झाड आहेत, आंब्यांची बाग आहे. आता मुंबईला असल्यामुळे जास्त लक्ष देता येत नाही त्याच्यावरती. पण आई काय असेल ते कामं करत असते, छोटे मोठे असतात ते. करवंदाची झाडं आहेत, करवंद लागलेत पण एवढी नाहीत त्या टायमाला. हे बघा, हां
किती बघा वरती.
आहेत पण जास्त नाहीत.
साहेब, बघ ते करवंद ह्याच्यामध्ये ते नाव लिहितात.
हे बघा, जास्त नाही आलेत, थोडे थोडे आहेत.
साहेब मी काय ते करते, माझा व्हिडिओ काढी.
N
अशी लहानपणी आम्ही नावं काढायचो पानावरती. अशी नावं काढल्यानंतर त्याच्यावर माती टाकायचो.
V N V I.
ठीक नाही ते ते म्हणून ठीक नाही ते.
हे बघा, आणि याच्यावरती माती टाकायची.
एक परत काढ ना व्हिडिओ.
हे वाजते की बघूया. पहिले लहानपणी वाजवायचो, आता जमेल की नाही माहीत नाही. खूप वर्षांना ट्राय करतोय.
काका द्या मी वाजवतो.
अरे तू वाजून दाखव. वाजवतोय? नाही वाजवत आहे. त्यांची बाग आमची.
आतमध्ये कसं जायचं?
हे आंबे आहेत, धरले थोडे थोडे.
हा
ह्या टायमाला आंबे खूप कमी आले, गेल्या वर्षी खूप आलेले.
काका आतमध्ये कसं जायचं?
आता म्हणजे इथून जायचं, हे लावलं आहे ना, बंद केलं इथून.
तिकडनं चालू रस्ता साहेब, रस्ता साहेब.
ये अरे ये तू ये, ये हात खाली कर, खाली वाकून ये. हा ये, अरे हा ये. देवा,
आता करवंदाला जाऊया पुढे. आता चला पुढे. आता करवंदाला जाऊया. काका इथून रस्ता आहे.
हे पूर्ण जंगल निलगिरीचं आहे. आतमध्ये काजूचा पण मोठा जंगल आहे. अशी फॉरेस्ट लोकांचं फॉरेस्ट ह्याच्यामध्ये सगळं येतो, पण आपल्याला जायला अलाव नाही आतमध्ये. हा बघा मोठा पायरीचं झाड आहे, हे पण खूप जुनं आहे. हे आमचे कुंपण, आंब्यांचे कुंपण घालायचे आहे पण.
काका तुम्ही याच्यावर शिस्त करायचं ना?
हे बघा, हे काजू झाड आहे मोठं ह्या साईडला. हे आमचे आंब्यांचे बाग, झाडं. आपले आपले आंबे बघ, आपले आंबे बघ, बाग बघ आंब्याचे.
तिथं पण राहतो.
आदिवासी लोक राहतात. आदिवासी लोक राहत नाही, आदिवासी लोक राहत नाही राहतात. हे बघ आंब्यांची बाग आहे.
ते आंबे दाखव जवळचे. का?
हे बघा,
तुम्ही बघू शकता.
हे बघा, ते खाल तिकडे खालपर्यंत आहे, पुढे तिकडे इथपर्यंत आहे, पुढे पण आहे.
ओ काका चला
पुढे जायचं आपण.
घरी. घरी नाही, करवंद आणायला.
करवंद आता संध्याकाळ झाली रे बाबू.
काका
हे बघा,
ते आंबे पिकलेत बघ, असे मस्त लाल भडक झालेत.
हे बघा पिकायला आलेत आंबे. दोन वेळा उतरून झाले, आता थर्ड टाईम येईल उतरायचा. हे बघा, राखणीला असतात रात्रीचे, कोणी आंबे चोरू नये म्हणून. आदिवासी लोक असतात, बाकी असं कोण राहायला मागणार नाही इथे जंगलामध्ये अशा एवढ्या.
काका चला.
आमचे पन्नास ते साठ कलमांचे आंब कलम झाडं होते, त्यातले दहा ते बारा मोडले. ॲक्च्युली दोन हजार वीसमध्ये जो चक्रीवादळ आला होता ना, त्याच्यामध्ये खूप नुकसान झाले त्यावेळेला. मोठे मोठे आंबे तुटले. सरकारकडून थोडी भरपाई मिळाली, पण नुकसान खूप जास्त झाले. दहा ते बारा आंब्यांचे झाडं मो मोडले, मोठे मोठे होते ते पण. ही बाग कलमांचे. हे बघा, बघू शकता तुम्ही कुठपर्यंत आहे. आता चाळीसच्या आसपास असतील कलमांची झाडं. काही रायवळी पण आहेत. आता हा बघा, हा रायवळीचा आहे, त्याच्यात रायवळी आहे. हे रायवळी सगळे आंबे आहेत, हे बघा.
काका हा पण आंबा आहे.
हां,
छोटा आंबा रविवारी बोलतात. हा
रायवळी बोलतो, रायवळी. हे बघा.
चला पुढे जाऊन व्हिडिओ काढूया.
हां आरुष,
हा
तू किती वेळा आला बागेमध्ये आपल्या?
मी भरपूर वेळा आलोय.
मग तुला रस्ता माहीत नव्हता याचा इकडे आपल्याकडे, विसरलास कसा तू? आमच्या घरापासून दहा मिनटावरती आहे वॉकेबल. हा बघा, इथे हा पाठीमागे आंबा तो दिसतो ना, तो वाला, हा मोठा आंबा होता. एका आंब्यावरतीच ऑलमोस्ट अर्धा टेम्पो भरेल एवढे आंबे निघायचे. हे बघा, खूप कमीच आंबे ह्या टायमाला.
काका काका सगळ्यात मोठा आंबा कोणता होता आपला? हा हा समोरचा.
हां, तो वाला जो तुटला तो.
लॉकडाऊनमध्ये ज्या चक्रीवादळाने खूप मोठी नुकसान केली इथे आमच्या इथे. काजूची झाडं तोडली, कलमाची झाडं तोडली, मोठे मोठे झाडं तोडले. हे बघा, तुम्ही बघू शकता पाठीमागून, हे काजूचं झाड बघा. जेव्हा काजू येते ना त्यावेळेला आदिवासी लोकं त्याच्या बिया सगळे काढून अगोदर काढून घेऊन जातात. ते रात्री अपराधी कधी येतात काही कळत पण नाही. दिवसाचे असतात लोकं आमच्या माणसं वगैरे घरचे वगैरे बघायला येते, पण रात्री कोण असेल त्यावेळेला येऊन जातात तिथून. किती जंगल वाढलं आहे बघा, खाल वाकून वाकून जावं लागते. अरे ये पुढे ये, इकडे मी इथे वरती आलो आहे. हा ये. तुम्हाला एक आवाज येतोय का? रानटी रानकोंबडे असतात ना, त्यांचा आवाज येतो इकडून बॅक साईडला तिकडे. आता संध्याकाळ झाली का ते इथून खालून असे वरती वरती निघत जातात वरच्या बाजूला.
मी जातो पुढे.
हा फणसाचं झाड लावलं पप्पांनी लावलं माझ्या, मोठा झाला पण अजून त्याला फणस धरत नाही आहे. तर आई तोडायचं बोलत होते, पाहिलं सांगतं तोडू नको, फणस नाही आले तर चालेल, पण राहू दे. एकच झाड राहिले आता फणसाचं पण.
ए काका हा आणि काका हा कोणता आहे?
हा वेगळा झाड आहे कोणता तरी, हा बाहेर आहे, कंपाऊंडच्या बाहेर आहे आपल्या. सात्विक, आपण कुठे गेलो होतो? इथे नाही, आपण आपल्या आंब्याच्या बागेत गेलो होतो ना. हां, कुठे आंबे काढले आपण? आंबे नाही काढले आपण.
मंडळी आंबे काढायचे होते, पण ज्यांना आम्ही आंब्याचे आंब आंबे दिलेत ना ते आज भेटले ना जागेवरती. म्हणजे आम्ही काय करतो आता, आम्हाला कसं ह्या बिझनेस करायला मिळत नाही मुंबईला असल्यामुळं. ॲक्च्युली गावी काय करतात माहिती आहे का, काही पार्ट्या असतात तर त्यांना ते आपल्याकडून आंबे घेतात. म्हणजे एका झाडावाईज आपल्याला पैसे येतात, म्हणजे त्याच्यावर किती आंबे धरतात ते नंतरची गोष्ट आहे. एका झाडामागचे काही पैसे ठरलेले असतात, ते पैसे ते आपल्याला देतात. आणि सगळे मिळून चाळीस चाळीस कलमांचे आंबे किती होतात ते मिळून पूर्ण रक्कम आपल्याला देतात. आणि दोन तीन टर्म ते लोक काढतात आंबे, त्याच्यानंतर राहिलेले आंबे आपले. असं आम्ही तसं करतो, म्हणजे दरवर्षी असं करतो. ह्यावर्षी तेच केलं, पण ह्यावर्षी आंबे खूप कमी आलेत. म्हणजे मला वाटतं त्यांनाही काय एवढा याच टायमाला बिझनेस झाला नसेल आंब्यांचा. ठीक आहे, ह्या वर्षी नाही आले, पुढल्या वर्षी येतील. म्हणजे असं असतं की एक वर्ष नाही आले तर नेक्स्ट टाईमला चांगले येतात आंबे. म्हणजे असा आंब्यांचा सीझन तसा असतो, एक वर्ष आले तर नेक्स्ट टायमाला नाही येत. म्हणजे असे ऑलमोस्ट का ना असाच असतो. आणि रायवली आंब्याचा तसाच असतो की कधी ह्या टायमाला जास्त आले तर नेक्स्ट टायमाला कमी येतात आंबे.
हा
तर बघूया पुढल्या वर्षी कसं काय.
विसर, मी स्कूलला विसरलो.
बोलतो तुम्ही महालोरला शाळेत जाणार आहे.
सनसेट व्हायला आलं बघा. आता दाखवतो तुम्हाला. कुठे गेला होता तू?
आंबे काढायला बोल आंबे.
अच्छा, आंबे काढायला गेला होता. आंबे काढायला गेला होता तू? आंबे काढायला गेला होतास? हां. आरुष,
हम्म.
तुला कसं वाटलं आपल्या बागेत जाऊन?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. मग करवंद काढणार होतास ना तू?
उद्या जाऊया.
कधी जायचं आंबे काढायला? आंबे की करवंद?
करवंद.
उद्या जायचं?
हम्म.
अच्छा,
सकाळी.
ह्याच्यावर भैलाला पण घे फोटो काढताना.
हाय कर. चला मंडळी, आता व्हिडिओ थांबवतो. ये आरुष, हाय कर. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर आता थांबवतो व्हिडिओ, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. चला टाटा. टाटा कर, बाय बाय कर, बाय बाय कर आरुष, बाय कर. चला मंडळी.